महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यात congress आणि rashtrawadi या दोन्ही पक्षांना अडचणी असताना महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा आणि मगच निवडणुकीला सामोरं जा असं आव्हान उद्धव ठाकरे यांनी करून शरद पवार आणि prithvirajchavan यांच्या समोर पेच टाकलाय. लोकसभा निवडणुकीच्या यशानंतरच्या पहिल्याच महाविकास आघाडीच्या एकत्र मेळाव्यात त्यामुळे महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली आहे. आता ही ठिणगी वणव्याचं रूप घेणार का माविया मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर करणार, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहतात BAKHARLive. स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी महाविकास आघाडीनं आपल्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेत विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. त्याचं यजमानपद शिवसेनेकडे होतं म्हणून उद्धव ठाकरेंनी मेळाव्यात उद्घाटनाचं भाषण केलं आणि या भाषणाच्या सुरुवातीलाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी केली. उमेदवार जाहीर करण्याचे आतापर्यंत पवार आणि congress यांनी टाळलं, त्या उलट उद्धव ठाकरे यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेनं कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी दिल्लीत जाऊन सोनिया गांधी आणि राहुल गांधींची भेट देखील घेतली होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हुरूप वाढला आणि त्यांनी पवार, पृथ्वीराज बाबा यांच्या समोरच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा विषय काढला. उद्धव ठाकरे काय म्हणाले ते बघू. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार असं विचारलं जात आहे. आजच्या मेळाव्यास prithvirajchavan आहेत, शरद पवार आहेत. मी त्यांना सांगतो, आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, मी तुम्हाला पाठिंबा देतो. कोणाचंही नाव जाहीर करा, मग उद्धव ठाकरे असो की अन्य कोणी, माझा पाठिंबा असणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. बऱ्याच दिवसांपासून आपल्या मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायचं ठरत होतं. आज योग जुळून आलाय. निवडणूक आयोग आज पत्रकार परिषद घेणार आहे. त्यांनी निवडणूक जाहीर करावी. आमची तयारी आहे, पण तयारी आहे हे बोलायला सोपं आहे, मात्र लढाई सोपी नाहीये. लोकसभेत आपण राजकीय शत्रूला पाणी पाजलं. लोकसभेची निवडणूक ही संविधान आणि लोकशाहीच्या संरक्षणाची होती. आता महाराष्ट्र धर्म वाचवायची आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवण्याची लढाई आहे. तू राहील नाहीतर मी राहील या जिद्दीनच ही निवडणूक लढायला पाहिजे, पण हे आपल्यात व्हायला नको, त्यांच्या विरोधात आपल्याला लढायचंय. जे महाराष्ट्र लुटायला आलेत, आपली आघाडी आधीपासूनच आहे. सरकारला आता जाग आली आहे की काही केलं पाहिजे असं त्यांना आता वाटतंय. ते डुबक्या मारून पवित्र होतायत असं बघतायत. रक्षाबंधनात स्वतःचे फोटो छापत आहेत. पुढच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, आम्ही आहोतच. मी पण महाराष्ट्राचं हित जपून उमेदवारी मिळाली नाही तरी चालेल, पण त्यांना झोपू याची शपथ आज घ्या.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा आता जाहीर करा. शरद पवार आणि पृथ्वीराजजी तुम्ही जाहीर करा, मी पाठिंबा देईन. मी माझ्यासाठी लढत नाही, मी मुख्यमंत्री पद सोडलंय ते महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्र झुकवण्याची कोणाची हिंमत होणार नाही. जो महाराष्ट्राला झुकवण्याचं काम करतो त्याला गाडून टाकतो. आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, मी पाठिंबा देतो. जो अनुभव भाजपच्या युतीने घेतला त्याची पुनरावृत्ती नको. 20 आणि 25 वर्ष आमची युती होती, बैठका व्हायच्या, ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री हे धोरण होतं. त्यावेळी एकमेकांच्या पायावर धोंडे पडले जात होते, पाडापाडीचं राजकारण व्हायचं, पण आता ते करू नका असं उद्धव ठाकरे म्हणाले. एकूणच हे सगळं प्रकरण बघता आता महाविकास आघाडीमध्ये ठिणगी पडायला सुरुवात झालेली दिसतेय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.